ज्यावेळेस महायुती सरकार सत्तेत आलं त्यानंतर कुठलीही दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असू द्या, अशा वेगवेगळ्या वेळीस शासनाच्या वतीनं आनंदाचा शिधा दिला जात होता आणि त्या शिद्याची बॅगवर दोन उपमुख्यमंत्री एका मुख्यमंत्र्याचे फोटो लावून घरोघरी त्याचं क्रेडिट घेण्यासाठी तो आनंदाचा शिधा पोहोचवला जात होता. परंतु निवडणूक झाली, त्यांना सत्ता मिळाली, त्याच नंतर आता ही दिवाळी आली, जी पहिली दिवाळी निवडणुकीनंतरची, आणि ह्या दिवाळीमध्ये ह्या सरकारच्या वतीनं आनंदाचा शिधा तर लांबच, परंतु किडकं हायब्रीड हे सर्वसामान्य नागरिकांच्या घरात रेशनच्या दुकानामार्फत पोहोचवण्याचं काम हे सरकार करतंय. तुम्ही एका बाजूला शेतकरी सर्वसामान्य माणूस पुराण पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, अशा वेळेस दिवाळी त्याची खडूस झालेली आहे, काळी दिवाळी झालेली आहे, अशा वेळेस त्यांना दिलासा देणं, त्यात काहीतरी दोन त्याच्या घासात तोंडात घास चांगले जावे त्या दृष्टीनं योग चांगलं अन्न देणं गरजेचं असताना तुम्ही किडकं हायब्रीड म्हणजे आत म्हणजे जनावरं सुद्धा खात नाहीत असा स्वस्त धान्य दुकानातनं वितरित केलं जातं आहे.
स्वस्त धान्य दुकानात दिलं जात आहे का ते?
आणि अशा वेळेस तुमची लाडकी बहीण, आता लाडक्या बहिणीची दिवाळी अशीच करायची का? आता याच ह्या किडक्या हायब्रीडचं क्रेडिट तुम्ही तुमचे फोटो टाकून घेणार का? हाही प्रश्न मला सरकारांना विचारायचा आहे की तुम्ही आनंदात शेतात त्याला स्वतःचे फोटो टाकून क्रेडिट घेता, त्याचं श्रेय घ्यायचा, मता मतासाठी क्रेडिट घेता, पण आज लाडक्या बहिणीला, लाडक्या भावाला दिवाळीला जर किडक्या हायब्रीड देत असाल तर ह्याचं श्रेय सरकारच्या वतीनं कोण घेणार, हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे.